महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या सातारा जिल्ह्यातील फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाने नवं राजकीय आणि तपासाविषयक वेगळं वळण घेतलेलं आहे. या प्रकरणात रोज नवीन नवीन खुलासे होताना दिसत आहेत. कधी आरोपीची बहीण म्हणते की ती डॉक्टर तरुणी आरोपीच्या पाठीमागे लागली होती आणि तिने प्रशांत बनकर याला प्रपोज सुद्धा केलं होतं, तर डॉक्टर तरुणीने आत्महत्येच्या पूर्वी स्वतःच्या तळ हातावरती सुसाईड नोट लिहून या दोघांच्या वरती जबरदस्ती आणि मानसिक छळाचे अत्यंत गंभीर आरोप केले होते, ज्यामुळे राज्यात संतापाची लाट उसळली. बदने याने चौकशीत अत्याचार केल्याचा इन्कार केला जरी असला तरी तो अजूनही काही गोष्टींच्या वरती मौन बाळगत आहे. यात सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे माजी आमदार आणि राजकीय नेत्यांनी डॉक्टरच्या तळहातावरील हस्ताक्षरावरती शंका व्यक्त करत ही आत्महत्या नसून हत्येचा प्रकार असल्याचा खळबळजनक दावा केलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुद्धा या घटनेला संस्थात्मक हत्या म्हणत भाजप सरकारवरती टीका केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. या गुंतागुंतीच्या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून यात अनेक धक्कादायक खुलासे सध्या तरी अपेक्षित आहे. या प्रकरणात अजूनही अनेक धक्कादायक आणि गुंतागुंतीचे खुलासे होत आहेत. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचे नेमके कोणते आणि किती गंभीर कारणे होते? तळ हातावरील सुसाईड नोट मधील हस्ताक्षरावरती उपस्थित केलेली शंका या प्रकरणाला कोणते नवे वळण देणार आणि एस I T चौकशीची मागणी आणि राजकीय नेत्यांचे आरोप या प्रकरणाच्या तपासावरती काय परिणाम करतील? आणि खरंच डॉक्टर तरुणीने प्रशांत बनकरला प्रपोज केलं होतं काय आणि त्याचे कोणाकडे काय पुरावे आहेत? जाणून घेऊया या सगळ्या प्रश्नांची सविस्तर माहिती स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सरिता, आपण पाहताय Star Maharashtra News. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण विषय सुरुवातीपासून समजून घेऊयात. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय सेवा देणाऱ्या एका उच्च शिक्षित महिला डॉक्टरने काही दिवसांपूर्वी आपले आयुष्य संपवण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही केवळ एक साधी आत्महत्या नसून त्यामागे दडलेले पोलिसी अत्याचाराचे एक भयावह वास्तव समोर आलेले आहे. कारण या प्रकरणात जी दोन नावे समोर आली ती नावं होती पोलिसांची आणि मुख्य नाव होतं ते एका पी एस आयचं नाव. ही घटना उघडकीस आली त्या महिला डॉक्टरच्या हॉस्टेलमधून. आत्महत्या करण्याच्या आधी तिने सुसाईड नोट तिच्या तळ हातावरती लिहिलेली होती. सुरुवातीला हा विषय कोणाला साधा वाटलाच नाही, कारण हातावरची सुसाईड नोट आणि त्यात लिहिलेला मजकूर सुन्न करून देणारा होता. त्यात लिहिलं होतं, P S I Gopal Badne याने माझ्यावरती चार वेळा अत्याचार केलेला आहे, तर पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिला. त्यामुळे या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. कर्तव्य आणि सेवेची शपथ घेणाऱ्या खाकी वर्दीतील दोन जणांनी एका निष्पाप डॉक्टर तरुणीला कसे मृत्यूच्या दारात ढकलले एका डॉक्टर तरुणीला ज्यांनी लोकांचे जीव वाचवलेले असतात तिलाच खाकी वर्दीतील भ्रष्ट आणि गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांच्याकडून अशा प्रकारचा असह्य आणि नृशंस त्रास दिला जातो. या गंभीर आरोपांच्यामुळे आणि डॉक्टर तरुणीने आत्महत्या केल्यामुळे केवळ फलटणच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये पोलीस दलावरती आणि व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उभा राहिले. आरोपींच्या वरती कठोर कारवाई करण्याची मागणी जनमानसातून जोर धरू लागली. सुरुवातीला या प्रकरणाचा हा मुद्दा वेगळा दाखवला गेला की बदने आणि बनकर यांनी त्या डॉक्टर तरुणीकडून काहीतरी फॉरेन्सिक रिपोर्ट बदलून मागितले होते, तिने ते दिले नाही म्हणून त्याच्यासाठी ते तिला त्रास देत होते, मानसिक धाक दाखवत होते. या संदर्भात त्या महिलेने आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे लेखी तक्रार देखील दिली होती. मात्र वरिष्ठांनी एकवीस वेळा तक्रार देऊनही त्याकडे दुर्लक्ष केलं आणि परिणामी त्रास सहन न झाल्याने तिने आत्महत्या केली. आणि यानंतर महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर सर्वात आधी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणात उडी घेतली आणि PSI Badne याला निलंबित करण्याचा आदेश दिला आणि त्यानंतर त्याला त्याच्या सह आरोपी असलेल्या प्रशांत बनकर याला सुद्धा निलंबित करण्यात आलं. त्यानंतर तिच्या तळ हातावरती PSI Gopal Badne म्हणजेच निलंबित पीएसआय आणि प्रशांत बनकर यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप करणारी सुसाईड नोट मिळाल्यानंतर सातारा पोलीस यंत्रणा तातडीने कामाला लागली. आरोपी फरार झाल्यामुळे सर्वात आधी पोलिसांच्या वरती त्याला त्वरित पकडण्याचा प्रचंड दबाव होता, कारण या प्रकरणाचे गांभीर्य राज्यभर पोहोचले होते. फरार झालेले दोन्ही आरोपी पंढरपूर, सोलापूर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लपून फिरत होते. पोलीस पथकांनी कसून शोध घेतल्यानंतर दुसरा आरोपी प्रशांत बनकर याचे लोकेशन पंढरपूर जवळ असल्याची प्रथमतः माहिती मिळाली. शनिवारी पहाटे तीन वाजता पोलिसांनी त्याला पुण्यातील त्याच्या मित्राच्या फार्म हाऊस मधून ताब्यात घेतले आणि अटक केली. बनकरला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावलेली आहे. यानंतर बनकर हा मृत डॉक्टर राहत असलेल्या घर मालकाचा मुलगा आहे. मुख्य आरोपी निलंबित PSI Gopal Badne हा दोन दिवसांपासून फरार होता. तो सोलापूरमधील काही पोलिसांच्या सोशल मीडियावरून संपर्कात असल्याची सर्वप्रथम माहिती बाहेर आली. बदने फलटण, पंढरपूर, सोलापूर आणि आपल्या मूळ गावी येथे फिरत होता. रविवारी म्हणजे साधारण सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्री उशिराने त्याने फलटण पोलीस ठाण्यात स्वतःहून आत्मसमर्पण केले. नोकरीतून बडतर्फ करण्याची कारवाई होणार असल्याचे कुटुंबाला कळल्यानंतर त्याने हजेरी लगेचच लावली, अशी माहिती समोर तरी सध्या आलेली आहे. बदने शरण आल्यानंतर पोलीस ठाण्यावरती मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि नागरिकांनीही गर्दी केली होती. रविवारी सायंकाळी त्याला सहदिवानी न्यायाधीश एस एस साटोटे यांच्या कोर्टात हजर देखील करण्यात आलं. पोलिसांनी सात दिवसांची कोठडी मागितली, परंतु कोर्टाने तीस ऑक्टोबर परंतु कोर्टाने तीस ऑक्टोबर पर्यंत म्हणजे पाच दिवसांची कोठडी सुनावली. विशेष म्हणजे बदनेने वैद्यकीय तपासणीसाठी नेताना माध्यमांच्या समोर दावा केला, मला या प्रकरणात निष्कारण अडकवण्यात येत आहे. तर कोर्टात त्यांनी महिला डॉक्टरवरील जबरदस्तीचे आरोप मोघम असल्याचे सुद्धा सांगितले. आणि सर्वात महत्त्वाचं, आत्मसमर्पण केल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी बदनेची चौकशी सुरू केली आणि वृत्तवाहिन्यांच्या माहितीनुसार या चौकशी दरम्यान बदने ढसाढसा रडत होता. त्याने आपल्यावरील जबरदस्तीचा आरोप फेटाळत महिला डॉक्टरवरती कोणत्याही प्रकारचा अत्याचार केला नाही असं पोलिसांना सांगितले. त्यांनी इतर गोष्टी सांगितल्या असल्या तरी डॉक्टरांच्या बरोबरच त्याचे काही संबंध होते का किंवा मग संमतीने लैंगिक संबंध ठेवले जात होते का याबद्दल विचारणा झाल्यानंतर बदनेने अद्याप मौन बाळगलेलेच आहे. या दरम्यान आरोपी प्रशांत बनकर यांच्या कुटुंबाने डॉक्टर तरुणीच्या सर्व आरोपांचा इन्कार केलेला आहे. प्रशांतचा भाऊ म्हणाला की त्याचे वडील सकाळपासून पोलीस स्टेशनमध्ये होते, कारण प्रशांत फोन उचलत नव्हता आणि घाबरला होता, त्यामुळे तो गायब झाला होता. बनकरच्या बहिणीने तर थेट डॉक्टर तरुणीवरच दावा केला की ती म्हणाली डॉक्टर तरुणी त्यांच्याकडे पेईंग गेस्ट म्हणून राहत होती आणि प्रशांतला दादा सुद्धा म्हणायची. त्यांचे नाते अगदी घट्ट झाले होते. बहिणीच्या दाव्यानुसार प्रशांतला त्या डॉक्टर तरुणीने प्रपोज सुद्धा केलं होतं. मात्र प्रशांतने नाही मॅडम, मी तुम्हाला घरातल्यासारखं मानतो, तुम्ही मला दादा म्हणता असे म्हणून तो प्रस्ताव नकारला. नकार दिल्याच्या रागातून डॉक्टर तरुणीने हे पाऊल उचलले असावे असा सुद्धा संशय तिने व्यक्त केला. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन किंवा इतर वेळी तिचे आई वडील आले असताना तिने तिच्या छळाबद्दल त्यांना काहीच का सांगितले नाही असा सुद्धा प्रश्न तिने उपस्थित केला. तर प्रशांतचा मानसिक छळ नव्हता असा सुद्धा दावा तिने या वेळेला केला. मात्र ही घटना फक्त पोलीस स्टेशन पुरती मर्यादित राहिलेली नाही, तर याला एक वेगळं राजकीय वळण सुद्धा मिळालेलं आहे. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी पुढे येत असा थेट दावा केलाय की तळ हातावरील सात ओळींच्या संदेशामध्ये काही खाडाखोड दिसून येते आणि हस्ताक्षरावरही शंका आहे, त्यामुळे त्यांनी हा आत्महत्या नसून हत्या असावा असा खळबळजनक संशय व्यक्त केलेला आहे. याची सखोल चौकशीची मागणी केली. तर या मुद्द्याला पाठिंबा देत आमदार धनंजय मुंडे यांनी सुद्धा मोठी भूमिका घेतली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की डॉक्टरच्या बहिणीनेच मला सांगितलंय की तळ हातावरील अक्षर तिचे स्वतःचे नाही. या गंभीर संशयांच्यामुळे मुंडे यांनी त्या प्रकरणासाठी एस I T चौकशी नेमण्याची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. तथा खासदार राहुल गांधी यांनी एक्स वरती पोस्ट करत या घटनेला अत्यंत गंभीर स्वरूप दिलेले आहे. ते म्हणाले की ही आत्महत्या नाही तर ती संस्थात्मक हत्या आहे.
जबरदस्ती आणि छळाला कंटाळून केलेल्या या कृत्यासाठी सत्ता गुन्हेगारांना संरक्षण देते अशी टीका करत त्यांनी महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी सरकारचं अमानवीय आणि निर्दयी स्वरूप उघडकीस आणले असल्याची टीका केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गंभीर घटनेवरती प्रतिक्रिया देताना तरुण डॉक्टरचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी असल्याचे म्हटलेले आहे. त्यांनी संबंधित पी एस आयला निलंबित सुद्धा केले असून कोणालाही सोडलं जाणार नाही असे सुद्धा त्यांनी म्हणालेले आहे. कोणी सहभागी असतील तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा जाईल कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल असे सुद्धा आश्वासन दिले. अशा संवेदनशील विषयावरती राजकारण करणे अत्यंत असंवेदनशील असल्याचं सांगत त्यांनी विरोधकांच्या टीकेचा समाचार घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मृत डॉक्टरला आलेल्या सर्व सर्व कॉल रेकॉर्डची सीडीआर सखोल चौकशी करण्याची अनेक नेत्यांनी मागणी केलेली आहे, जेणेकरून या प्रकरणातील सत्य आणि इतर सहभागींची माहिती समोर येईल. भाजपाचे माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर यांचे नाव चौकशीसाठी पुढे आल्यामुळे त्यांनी स्वतःहून या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी सुद्धा केलेली आहे, ज्यामुळे राजकीय खळबळ अधिकाधिक वाढलेली आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्येच्या या प्रकरणाने महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावरती एक मोठा आघात केलेला आहे. अत्यंत गंभीर आरोप असलेल्या दोन्ही आरोपी निलंबित P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर सध्या पोलीस कोठडीत असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणाला संस्थात्मक हत्या म्हणणाऱ्या राजकीय आरोपांच्यामुळे आणि हत्येच्या संशयांच्यामुळे तपासाची व्याप्ती सध्या तरी वाढलेली आहे. त्याचबरोबर हस्ताक्षराचा फॉरेन्सिक तपास व्हावा या मागणीवरती सुद्धा जोर आलेला आहे. पीडित डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच आरोपींना कठोर शिक्षा देण्यासाठी एस I T चौकशी आणि फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी सध्या मात्र जोर धरत आहे. या संपूर्ण घटनेने पोलीस दलातील गुन्हेगारी प्रवृत्ती आणि व्यवस्थेतील त्रुटी सध्या तरी उघड केलेली आहे. या प्रकरणाचा निष्कर्ष काय निघतो, तळहातावरील नोट खरी की बनावट ठरते आणि ते कोणाला न्याय मिळवून देतो याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. न्याय आणि सत्याच्या दिशेने या प्रकरणाचा प्रवास सुरू झालेला आहे. आता महत्वाचं हे ठरतं, त्या दोघांनाही शिक्षा होणार का? खरंच तिने आत्महत्या केली की तिची हत्या झाली आणि तिच्या हातावरची जी सुसाईड नोट आहे ती तिने लिहिली की दुसरं कोणीतरी लिहिली, हे बघणं अत्यंत महत्वाचं आहे. या विषयाच्या सविस्तर आणि पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा Star Maharashtra News आणि तुमचं मत कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा.